Adish traders, Vikram T M टीचे अधिकृत वितरक. प्रथमच आम्ही घेऊन आलोय Vikram T M T F E five fifty plus आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही. आमचे इथं T M T F E five fifty plus, square, round, bright bars, flats, Torkari T M T, six M M T M T आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध. विक्रम टी एम टीच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अदिश ट्रेडर्सला भेट द्या. आमचा पत्ता अदिश ट्रेडर्स, मालवण कसाल रोड, रानबांबोळी. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य एक पंचेचाळीस पंचेचाळीस आणि चौऱ्याण्णव शून्य चार पंच्याहत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस. खासदार विनायक राऊत यांच्या निवडणूक प्रचारार्थ कुडाळ तालुका शिवसेना महिला पदाधिकारी यांनी नेरूर, वालावल, चेंदवण, कवठी, हुमरमळा असा संपर्क दौरा केलाय. यावेळी हुमरमळा वालावल इथं सौ अर्चना बंगे यांच्या निवासस्थानी महिलांची खळा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी महिला नेत्या सौ श्रेया परब, कुडाळ तालुका शिवसेना संघटक सौ मथुरा राऊळ, हुमरमळा माजी ग्रामपंचायत सदस्य सौ रमा गाळवणकर यांनी मार्गदर्शन केले. खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांच्या विकास कामांची स्पर्धा कुणीच करू शकत नाही. खासदार विनायक राऊत वडीलधारी तर आमदार वैभव नाईक हे भावाप्रमाणे वागणूक देत असून सर्वसामान्य जनतेचे प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहेत असं मत सौ परब यांनी व्यक्त केलंय. पुढच्या काळात खासदार विनायक राऊत हेच लोकसभेत पाहिजेत. आमचं नेतृत्व हे सर्वसामान्य जनतेत मिसळणारं नेतृत्व आहे असे उद्गार सौ मथुरा राऊळ यांनी व्यक्त केलेत.
आमचे पक्षप्रमुख आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना या ठिकाणी मानाचा मुजरा करते. आज या ठिकाणी वालावल पंचायत समितीचा दौरा चालू आहे. आमच्या ज्या महिला आहे शाखा संघटक, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्याशी आम्ही हितगुज करण्यासाठी आलेलो आहोत. आणि कालपासून मला वाटतं माझा दौरा सुरू झालेला आहे, कारण काल आम्ही वेताळ बांबर्डे पंचायत समितीमध्ये होती, दुसऱ्या ज्या तालुका संघटक आहेत त्यांच्यासोबत आज दुसरा दिवस आहे. आज माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेल्या या तालुक्याच्या तालुका संघटक आणि माजी पंचायत समिती सदस्य माननीय मथुरा राऊळ मॅडम, त्याचप्रमाणे या तालुक्याच्या आपल्या युवती सेनेच्या तालुका संघटक माननीय आपल्या परब मॅडम, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या या गावच्या माजी सरपंच आणि खरोखरच महिलांच्या काकी आणि कायम त्यांच्या पाठीशी असणाऱ्या महिला नेतृत्व कसं असावं जे त्यांच्याकडून घ्यावं अशा आपल्या अर्चनाताई बंगे मॅडम, त्याचप्रमाणे या गावच्या माहेरवासीण आणि ज्यांची नुकतीच उप शहर संघटक म्हणून नियुक्ती झालेली आहे अशा आपल्या दुर्वा गव्हाणकर, त्याचप्रमाणे आपल्या या ठिकाणी कायमच आम्ही ज्यावेळी येतो त्यावेळी नेहमी पुढे असणाऱ्या आमच्या गाळवणकर वहिनी, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि उपस्थित माझ्या महिला भगिनी आणि त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम कुठचाही म्हटलं उंबरमळा म्हटलं की आमचे बंगे साहेब नेहमी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी असतात. असे आमच्या अनेक तालुक्याचं एक धडाडीचं नेतृत्व आहे. पक्षाची कुठचीही जबाबदारी असो वा नसो, पद असलं म्हणजे आपण काम करणार असं नाही, तर आपली शिवसेना संघटनेसाठी हिरारीने काम करणार असं या ठिकाणी आपल्याला नेतृत्व लाभलेलं आहे आणि खूप तळमळीने या संघटनेसाठी, या पक्षासाठी असं काम करणारे बंगे साहेब. भगिनींनो, आज त्या ठिकाणी आमच्या गावभेटी झालेल्या आहे. आज आता या ठिकाणी आपण हितगुज करण्यासाठी आलेलो आहे. सगळ्या भगिनींना माहिती आहे आता ज्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, आपल्या सगळ्यांच्या शुभ आशीर्वादाने मतरूपी सहकार्याने आपले खासदार विनायक राऊत साहेब दोन वेळा या लोकसभेवर आपला आवाज, बुलंद आवाज म्हणून आपण या ठिकाणी पाठवलेला आहे. परंतु यावेळची परिस्थिती वेगळी आहे. आता राहुल मॅडमने सांगितलं काळ हा कसोटीचा आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे महिला भगिनी, आपण सगळं टीव्हीच्या माध्यमातून पेपर वाचतो, मोबाईल प्रत्येकाकडे, दररोजच्या बातम्या बघतो. सध्याची एक जी राजकीय घडामोड झालेली आहे त्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे आपले उद्धवजी साहेब मुख्यमंत्री होते आणि त्या बाळासाहेबांनी सगळ्यांना आपण म्हणतो शेंदूर लावल्यानंतर देव रूपात आणलं, असे आता जे आहेत, मी वाईट शब्द बोलत नाहीये, आदर करतेच त्या पदाचा फक्त, असे आजचे मुख्यमंत्री ज्याने गद्दारी करून ज्याने देव माणसाने ज्यांना त्या खुर्चीचं मान या पदापर्यंत आणलं, अशा आमच्या बाळासाहेबांच्या सुपुत्राला आणि आमच्या पक्षप्रमुखांना तर त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांना खुर्चीवर उतार पाय उतार कसं केलं हे आपण सगळ्यांनी भगिनींनी बघितलेलं आहे. आणि पूर्ण महाराष्ट्र नाही तर पूर्ण देश त्या दिवशी हळहळलेला आहे, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत. आणि भगिनींनो, हा जर बदला आपल्याला घ्यायचा असेल तर ही आजची वेळ आहे आपल्याकडे. या गद्दारांना धडा शिकवून पुन्हा एकदा आपल्या खासदारांना विनायक राऊत साहेबांना, आपल्या भावाला, आपल्या वडिलांना, वडीलधाऱ्या व्यक्तीला आपण पुन्हा एकदा तिसऱ्यांदा हॅट्रिक साधण्यासाठी आपण संसदेमध्ये पाठवायचं आहोत आहे.
रचला अशा आमच्या सावित्रीबाई फुले यांना माझं शतशः प्रणाम. आदरणीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व माझ्या भगिनी, तुम्हा सर्वांनाच माझा नमस्कार. आज आजपासून आमचा दौरा चालू झाला, जो आपले खासदार विनायक राऊत साहेब यांच्या आदेशानुसार आणि निवडणूक त्यांची आहे आणि ती उमेदवार म्हणून उभे आहेत, त्यांच्यासाठी आम्ही आज प्रत्येक गावामध्ये भेट देतो आणि तुम्हाला भेटण्यासाठी आम्ही येतो. आज खरोखर इथे खूप चांगलं वाटतं की खूप संख्येने आपण इथे उपस्थित आहात. एक सांगायचं म्हणजे आपले खासदार साहेब हे कुठेही गेले तरी आपल्या माणसामध्ये वावरणारे असे आमचे खासदार साहेब आहेत आणि त्यांच्यासाठी मी आता त्यांची निशाणी आहे मशाल. आपलं धनुष्यबाण आता ते चोरीला गेले, पण आपलं नवीन निशाणी आली आहे ती मशाल, त्याला सगळ्यांनीच मतदान करून विजयी करा.